कत्तलीसाठी गोवंशाची तस्करी करणारे आयशर ट्रक पोलिसांनी पकडला. यामध्ये 2 जनावर तस्करांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून 12 गोवंश ट्रक असा एकूण 22 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आबिद नूर कुरेशी राहणार महेंद्रनगर नागपूर आणि जगदीश भीमराव लिंगायत ओलेनगर कोराडी नागपूर असे अटकेतील 2 गोवंश तस्करांची नावे आहेत. नागपूर मार्गे वडकी पोलीस स्टेशन हद्दीतून आयशर वाहनातून गोवंशाची कत्तलीसाठी वाहतूक करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी नाकाबंदी करून संबंधित संशयित वाहनाला पकडले. यावेळी वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये गोवंश जातीचे 12 बैल अंदाजे 2,40,000 व आयशर ट्रक 20 लाख रुपये असा एकूण 22,40,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच दोघांना अटक करून त्यांच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अभियानान्वये अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.